नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्र्यांची बैठक झालेली आहे आणि मंत्रिमंडळामध्ये 6 महत्त्वाचे शासनाने निर्णय घेतलेले आहे. कोणकोणते निर्णय आहे, कोणकोणाला यामध्ये फायदा होणार आहे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर इथे पहा, शेती पिकांचे नुकसान ठरविण्यासाठी अद्ययावत प्रणाली विकसित करणार. यामध्ये जे काही मुद्दे आहेत ते पहा की शेती पिकांचे नुकसान हे ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करण्याचा निर्णय ह्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेला आहे. त्यानंतर या अद्ययावत प्रणालीमुळे नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता येईल असे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत ही देण्यात येणार आहे असे सुद्धा या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेले आहे. दुसरा निर्णय आहे, राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना पुढे सुरू ठेवणार. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेले राजे यशवंतराव होळकर हे महाशेष योजना पुढे सुरू ठेवण्यास मंडळाने आता या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे की ही जी योजना आहे हे पुढे सुद्धा सुरू होणार आहे. मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम हे थेट खात्यात जमा करण्याचा निर्णयसुद्धा या निर्णयामध्ये सांगण्यात आलेला आहे. त्यानंतर राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्याच्या उद्देशाने 2017 पासून ही योजना सुरू आहे. महामंडळाकडे या वर्षासाठी असलेल्या 29 कोटी 55 लाख इतका निधी हा चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यात येणार असे या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पशुधन खरेदीच्या बाबतीत 75% अनुदानाची रक्कम 7 दिवसात थेट लाभ हस्तांतरण प्रक्रियेतून DBTच्या माध्यमातून हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर चारा, बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित सर्व लाभ हे DBTच्या माध्यमातून मिळणार आहे. तर यामध्ये पहा, चारा, बियाणे व बहुवार्षिक गवत प्रजातीचे ठोंबे व बियाणे यासाठीचे अनुदान वगळता उर्वरित जे काही DBTच्या माध्यमातून मिळणारे अनुदान आहे हे मिळणार आहे. त्यानंतर तिसरा निर्णय पहा, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान अपघाती मृत्यूसाठी 10 लाख रुपये तर अपंगत्वासाठी 5 लाख रुपये हे मिळणार आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तकांना सानुग्रह अनुदान देण्याचा निर्णय व अपघाती मृत्यू आल्यास 10 लाख रुपये आणि अपंगत्वासाठी 5 लाख रुपये अनुदान देण्यात येणार असे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेले आहे. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे 1 कोटी 5 लाख रुपये इतक्या निधीला मंजुरीसुद्धा मिळालेली आहे. 1 एप्रिल 2024 पासून हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. सध्या 75,578 अशा स्वयंसेविका आणि 3,622 गटप्रवर्तक कार्यरत यामध्ये कार्यरत आहेत. त्यानंतर पहा चौथा निर्णय, दिव्यांग कर्मचाऱ्यांना 2016 पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू. राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी 30 जून 2016 पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. तसेच गट ड ते गट अ च्या पदांमध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण 30 जानेवारी 2016 पासून लागू आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत हे मिळणार आहे. 30 जून 2016 पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ हा देण्यात येणार आहे. लक्षात असू द्या, 30 जून 2016 पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी हे पदोन्नतीसाठी पात्र ठरणार आहे त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पदोन्नतीचा प्रत्यक्ष आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्याच्या तारखेपासून हा लागू होईल. त्यानंतर पाचवा निर्णय पहा की नाशिक जिल्ह्यातील अंबडमध्ये MIDCसाठी 16 हेक्टर शासकीय जमीन, नाशिक जिल्ह्यातील मऊ अंबड येथे MIDCला विस्तारीकरणासाठी 16 हेक्टर शासकीय जमीन हे विनामूल्य दरात उपलब्ध करून देण्याचा निर्णय या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. या जमिनीची किंमत 24,02,40,000 असून ती विनामूल्य MIDCला हस्तांतरित करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर सहावा निर्णय पहा, बृहमुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका. बृहमुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी 51 सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करण्यास मंत्रिमंडळाची या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. माझगाव येथील पारिजात इमारतीत 16, केदार इमारतीतील 3 अशा 19, माझगाव येथील परिजात इमारतीत 16, केदार इमारतीतील 3 अशा 19 न्यायिक अधिकाऱ्यांना आणि नव्याने निर्माण झालेल्या पदांच्या अनुषंगाने 32 अशा 51 सदनिका ऑक्टोबर 2024 ते ऑक्टोबर 2027 या 3 वर्षाच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर या घेण्यात येणार आहे. 51 सदनिकासाठी एका वर्षाच्या 7,34,40,000 इतक्या भाडे खर्चास आता मान्यतासुद्धा या निर्णयामध्ये घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचे हे 6 निर्णय आहे. यामध्ये जे काही स्पष्टीकरण आहे ते पाहूयात. आता आपण जे काही निर्णय पाहिलेत त्याचे जे काही स्पष्टीकरण आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहू की शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी अद्ययावत प्रणाली लवकरात लवकर विकसित करणार. शेती पिकांचे नुकसान ठरवण्यासाठी लवकरात लवकर अद्ययावत प्रणाली विकसित करावी, जेणेकरून ही नुकसान भरपाई अधिक पारदर्शकतेने व अचूकपणे देता यावी, असा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ही प्रणाली सुरू होईपर्यंत प्रचलित पद्धतीने नुकसान भरपाईची मदत देण्यात येईल असे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितले आहे. 1 जुलै 2024 रोजी या संदर्भात झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत सामान्यीकृत फरक वनस्पती निर्देशांक निकषासाठी पूर्ण अद्ययावत प्रणाली कृषी विभागामार्फत तयार होत नाही तोपर्यंत प्रचलित धोरणांप्रमाणे शेती पिकांना नुकसान भरपाई ही देण्याबाबतचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर दिव्यांग कर्मचाऱ्यांना 2016 पासून पदोन्नतीसाठी जे काही आरक्षण लागू झालेले आहे, या राज्य शासनातील दिव्यांग कर्मचाऱ्यांसाठी 30 जून 2016 पासून पदोन्नतीसाठी आरक्षण लागू करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. गट ड ते अ च्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये 4% आरक्षण हे 30 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात येत आहे. याचा लाभ काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत मिळेल. 30 जून 2016 पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरणार आहे त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या आरक्षणाचा लाभ हा देण्यात येणार आहे. त्यानंतर राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना जी काही पुढे सुरू ठेवणार आहे, मेंढपाळ लाभार्थ्यांना ही रक्कमसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये ही डीबीटीच्या मार्फत थेट त्यांच्या खात्यात मिळणार आहे. राज्यातील मेंढपाळांसाठी असलेले राजे यशवंतराव होळकर महाशेष योजना पुढे सुरू ठेवण्याचा आणि मेंढपाळ लाभार्थ्यांना रक्कम थेट खात्यात जमा करण्याचा निर्णयसुद्धा आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आला. यामध्ये बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते व राज्यातील धनगर समाजातील मागासलेपण दूर करण्याच्या उद्देशाने ही योजना 2017 पासून ही सुरू होती. या योजनेत अधिकाधिक लाभार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून काही बदलासह त्यास मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहे. तर या वर्षासाठी महामंडळाकडून असलेला 29 कोटी 55 लाख इतका निधी हा चालू वित्तीय वर्षात खर्च करण्यास आणि त्यानंतर ही योजना दरवर्षी अर्थसंकल्पातील तरतुदीनुसार पुढे चालू ठेवण्यास ही मान्यतासुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तसेच पशुधन खरेदीच्या बाबतीत 75% अनुदानाची रक्कम ही 7 दिवसात हे थेट लाभार्थ्याच्या खात्यामध्ये ही डीबीटीच्या माध्यमातून जमा होणार आहे. त्यानंतर बृहन्मुंबईमध्ये न्यायिक अधिकाऱ्यांसाठी जी काही 51 सदनिका आहे त्यामध्ये बृहन्मुंबईमध्ये अधिकाऱ्यांसाठी हे 51 सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करण्यास मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झालेला आहे. आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, गट प्रवर्तकांना अपघाती मृत्यूसाठी 10 लाख, अपंगत्वासाठी 5 लाख हे अनुदान देण्यात यावे असे आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी सांगितले. यासाठी प्रतिवर्षी अंदाजे 1 कोटी 5 लाख रुपये इतका निधी हा मंजूर करण्यात आला आहे. तर हा निर्णय 1 एप्रिल 2024 पासून लागू करण्यात आलेला आहे. सध्या 75,578 अशा स्वयंसेविका आणि 3,622 गटप्रवर्तक कार्यरत असून त्या आरोग्यासंदर्भात महत्त्वपूर्ण जबाबदारी सांभाळतात. हे करताना अपघाती मृत्यू आल्यास किंवा अपंगत्व आल्यास त्यांना आर्थिक सहाय्य व्हावे यासाठी हा निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे 6 निर्णय होते. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, हा आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.